आज ब्राह्मणवाड़ा तांडेरे में ही खूब सुंदर नगरी मने ना आनंद आनंद देखो आणि आनंद देरोज कार्यास हाँ वाह कुनी कहीं हाँ आनंद देरो कार्या खरोखर आनंद देर करेर में खरोखर नाम दो व्यक्त रहा उस हा कार्यक्रम रिनु तो हानो भा ये की रिनु तांडेर देर नायक कारबारी आचे सर सर तांडेर हाँ नायक कारबारी आचे और टांडो आचो How? एके तांडेरमयर एक नायक एक कारभारील सर तांडो भलाई पंधरा घरे जिवाळो कसो सर तू रे मई घर असावे घरासारखे नकोच नुसत्या भिंती त्यात असावा प्रेम जिवाळा नकोच नुसत्या नाती। रे मई मय निराध तोर गड्यावर मई जिवाळो छेनी कोण काही मतलब काही छेनी घरे रे तू तांडे रे तांडेरेमयी प्रेमच जिवाळू हा निरा नातो झिनी काही प्रेम द्यावा प्रेम घ्यावा प्रेम, प्रेम हा जगाचा विसावा विसावा करता नाही व शेवा बाहेर ध्यान करा आणि आजरे रे सुरुवात करा की जय गोपाल ने शक्ति की, की जय बोलो रे भाई सब संतन की शरण घे एकच भरम लखो कर्म पूज ईश्वर एकच धर्म अर्पो प्रेम विष्णु महेश्वर भगवान परमात्मा करताळी तुम्हाला नामे चिंतन करीत आज आम्हाला छोटीशी नाही आण परली पार ले जाओ परली पार लगाद करताळी याडी जगदंबा सेवा भायान प्रार्थना करा सेवा भाया पर छत्र छाया कर कर काही आजर कार्य रे माहिती परली पार लेजो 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 तांडो आचोच भी आहे तांडो घोळो आचो खूप काही प्रेम मिळत पण आचोरी आतो हा जना कळ हा आचोरी आतो आचो जर हा हा दर्शक जर काही वाकडो तिकडो झिले गे बापू हा वा पण भारी काचो करताळी प्रेम द्यावा प्रेम घ्यावा हे रे सर उगला उनूर प्रेम दोरी आते ताणी आपण खेचन लई छकोनी बी हा त तर मात्र दुरी ती आहे कशी सर्व आहे उनुर प्रेमी ती आहे हा फोन करते बरोबर भिया अरे ब्राह्मण वाडा तांडे रे मै हा बसले कार्यक्रम चाणू लागस आणू लागसे कोणी गई पण हा केते बरोबर हा मकला गावचा अंग काहीच कोणी काही के बोले तम काही कोणी बोले, को बोले हा हा काही बोले काढिज कोणी रे आवडा तांडे रे प्रेम सर छ फोन भिया रो फोन आते बरोबर मकलाक भिया आवचा आवचा तम काही काळजी मत करो हा पण कतरा दियो

सोबत कई आवाळो झेजदार जारे जो नाम काय माझ्या जिवाळो दिया प्रेम द्या व सोबत आवाळो म्हणे घ्या करता जीवनेर में आचो वागन चलजो करण सेवा भैरव भजन करेच काही हे राम हे राम

नाम वे जाओ जरे सूरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जाए सूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी ना जाए वाह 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 खास नोटस भाई थी मेरी हमारे हमारे दिनेश भाऊ जाधव जेर कोना कोनार में नाम झ जगेर में प्रसिद्ध झ बापू टीवी चैनल वाला हमारे भजनी मंडळे न हा एक सेकरे प्यार देन गे धन्यवाद धन्यवाद याडी जगदंबा रामराव बाबू सेवा भैरव आशीर्वाद अना उनोरोच नाम को ना, को ना कोन आरामै प्रत उंदुर चॅनल रे प्रति आपले मंडळ रे भी नाम को नाको नाम जायवाळो कोणी गई हा खर ना सुंदर असो चॅनल झ आणि हमारे दिनेश भाऊ प्रेम ड्यू सो चला चैनल जा तो राचोस नी वत रावणुर जिवाळो मिझ च सेवा भजन करा सेवा भाया हमारे दिनेश बारे माथे पर सदा छत्र छाया रे करण और सेवा भाई चरण में प्रार्थना करा काही सेवा सेवालाल से ब्रह्मची भगवान प्रत्येक जर तो सूर्य चालत भगवान जर, जर बोलतो वेद बोले सत्ताशिवाय कुळशी झाडे रो पान पत्ता सुद्धा हाले रकामो छेनी छेनी इ वर हातेर मय कळसूत्रेर दोरी ओरे हाते ओरे हातेर मय चक्र तूर हातेर मय सारे सताच करून काही धरणी तू सूरज पवन पाणीची कोणी काही हातेर मय सताच तू सूरज पवन पाणीची तर हातेर तारे वेद बोल कोणी करण हा पच तू राजा भोगी

दास चांदमुळे रेवाडा ब्राह्मणवाडा मराठी हा उणु रे समती हा वसंतराव नायक वसंतराव नाईक रे एक भजन बोलो रे सरोज गई अन रे समति वसुतराव नायक रे भजन एक बोणुक रण एक श एक थोक त बोलो रोज गज तमसे श्रेणी धन्यवाद धन्यवाद भाई जे पाचशे एक रुपये आणि एकशे एक रुपया दिने म्हणून जगद्गुरु शिवा भाया या जगदंबा रामराव बापूर आशीर्वाद मारे मोठे ते धन्यवाद धन्यवाद करताळी हा वसंतराव नाईकर करे भजन सुरुवात करा हा सुंदर असो भजनचं ध्यान देण सांभळो कहा समाज रे नेता घळेच रे भिया घळेच समाज रे घळे नेताच घळे नेताच एवढी सिमेंट रोड गेली जरा ठीक दखारी हा घळ्याचीच हा फुपाटे मायाचा घळ्याचीच अरे हनु काही मत करे। वीरीज़, वीरीज़। वीरीज़। का रे वेरीज वेरीज नेमका चालूच अंगेरे साल वर रोड येईन तो तेल रड गोतो सो चालूच आहे रोड खरं पेलो मुद्रा बसत काय ना નાયકી કશે નેતા વેણું સમાજ રમે વસે લોકો ઘડું આ ઘણા આપણું કામ છે ખરા हो विचार करा काही गवली मजल मली

जन भेन और, गलेर में रो हाँ हाँ। हाँ। भेन और गलेर में पड़न रोई रे भैया हाँ बाप भेन और गलेर में पड़न रोई नहीं एक ही शब्द भाई वकीली की तो वकीली बोले भाई हा बाप भाई की तो पता कूदा पड़ो राज करने बाप ಭಾಗೋರಾ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರೀಕ ಆಸ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮಂತ್ರ ಗೋರ ಬಾ ಸಮಾಜ कई बार गोर कुरो वेगो वेगो बंजारा समाज रो कई बार वेगो हाँ वो टाइम ने बात के लागो बंजारा समाज ने कई के लागो कहीं आज ये गंगा से हाथ धोलो हाथ धोलो आवा जेन अरे देखो आज ये नहीं कई ये देखो नायक ये बैठे नायक एक तमार कंती राज कारण घड़े आलू अब आंगेर पीड़ी राबेर भविष्य सो सो अन तमारे सारू ये भजन सा अन हाँ नू करो चो

ओ टेम हे नू केला की रे हा तरी भी आपण कळो काही कई कोनीक साहेब केला गो हा आप वे ते गंगा जेर में हात धो धो हा ये हाथच कोनी धोए बाप आंगोळी कर करन धोती सुकान लेन चले ना धोती धोए आव पटका धोए धोए हा झगला सगला धोए सुकान लेन वर कर लेन चले ले आता आज्ञान समाज वेधतो वे रे वे करता नाईक साहेब आपण सारू कै दो काही विचार महान नेता संता केरो समजा आयत खाऊन मंत्री लोकून कागदेर नोट चापल्यो केन के लागो आ, मंत्री लोकून के लागो कागदेरी नोट चापल्यो बाजे मान धन कतेती तिला वाळेचो अन्न धन लायो कतेती मरियो भूके ती पच आपले सारू साक्षरे मय धान्य घालन लावळ वसंत रावण एक वेगो वेगो कोणी काही हा करता असो महान विचार होणे तारो वेळ वेगीच काही કરતાળી વેળેરો બંધન છે અને થોડી વેળેરી આજી થોડા બી કઈ રેગો એરે આંગે તમને સંભળાયા સંભળાયર પ્રયત્ન કર્યા ને તમ અને તમુસ